जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल हालचाली सुरू झालेल्या आहेत. एकंदरीत किती रिक्त जागा असू शकतात आणि साधारणतः ही आता जी काही पोलीस भरती होणार आहे ही मोठ्या पदांची पोलीस भरती होण्याची शक्यता आहे. ज्या पद्धतीने पोलीस भरतीची आता हालचाल सुरू झाली आहे, तुम्हाला माहिती आहे उद्या मुंबईचा पेपर आहे. उद्यापासून मुंबईचा पेपर स्टार्ट होणार आहे. उद्या आणि परवा 2 दिवसामध्ये मुंबईचा पेपर असणार आहे. त्याच्यानंतर पुणे कारागृहाचं देखील तयारी सुरू झालेली आहे. साधारणतः एक 15 तारखेपासून त्यांचं देखील ग्राउंड स्टार्ट होऊन जाईल. म्हणजे आता जी काही 2017ची पोलीस भरती आहे ती शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे, ते लवकरच कंप्लीट होऊन जातील. सर्वात आधी उद्या होणाऱ्या पेपरसाठी, मुंबई पोलीस भरतीच्या पेपरसाठी उद्या चालक आणि कारागृहाचा एकाच दिवशी पेपर आहे. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप खूप शुभेच्छा. बिनधास्त पेपर देऊन या, जे होईल ते बघितलं जाईल. आता दुसरं महत्वाची गोष्ट म्हणजे नवीन पोलीस भरतीबद्दल मी तुम्हाला मागच्या वेळेस सुद्धा सांगितलं होतं की ठीक आहे, पोलीस भरती मागे पुढे एक ना एक दिवस निघतेच आणि पोलीस भरती असेल किंवा कारागृहाचं असेल, असं काही क्षेत्र आहेत, संरक्षण क्षेत्र, त्याच्याशी तडजोड करून चालत नाही, तिथं जागा ह्या भरल्याच जातात. आता जवळपास काल एक बिनतारी संदेश प्राप्त झालेला आहे आणि या संदेशनुसार जवळपास रिक्त जागांचा अहवाल मागवण्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे पुन्हा एकदा 2024च्या एंडिंग पर्यंत जेवढ्या पण रिक्त जागा आहेत त्या सर्वांची डिटेल मागवण्यात आलेली आहे आणि यामध्येच पोलीस भरतीचा आता एक मोठा धमाका होण्याची पुन्हा एकदा शक्यता आहे. सर्वसाधारणपणे जर आपण बघितलं पोलीस भरतीची जाहिरात आणि जागा किती असू शकतात याचा जर आपण एकंदरीत विचार केला तर 2024 मध्ये कमीत कमी 8 ते 10 हजार, म्हणजे 8,000 जरी पकडले तुम्ही, एवढे रिक्त पद असणार आहे. आणि 2025 चा सुद्धा आता, कारण ही जी काही पोलीस भरती, नवीन पोलीस भरती सुरुवात होणार आहे, ही सुरू झाल्यानंतर याचा कार्यकाल सुद्धा 2025च्या एंडिंग पर्यंत जाणार आहे. त्यामुळे 2024 आणि 2025 या एकत्रित भरती होण्याची शक्यता आहे आणि त्यांना भरती प्रक्रिया ही लवकरात लवकर काढावीच लागणार आहे. याचा मागचं मोठं रिझन म्हणजे गृहमंत्र्यांनी मुलांना दिलेला आश्वासन. म्हणजे मुलांना काय आश्वासन दिलं होते की आता आम्ही लवकरच नवीन पोलीस भरती राबवणार आहोत आणि या पोलीस भरतीमध्ये वयवाढी संदर्भात विचार केला जाईल, मुलांना एक संधी देण्याचा विचार केला जाईल, असं आश्वासन खुद्द गृहमंत्री आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेला आहे. त्याच्यावरून तुम्हाला असं कळतंय की पोलीस भरतीची आता जाहिरात जी आहे 2024 आणि 2025 दोघं एकत्रित होण्याची शक्यता आहे आणि यामध्ये सुद्धा वय वाढवून देण्याची शक्यता आहे, कारण ज्या पद्धतीने त्यांनी प्रॉमिस केलंय त्या पद्धतीनुसार वय वाढवून देतील, त्यामुळे 100% पोलीस भरती होणार आहे. मित्रांनो, आता तुम्ही म्हणत असाल सर पोलीस भरतीची जाहिरात कधी येऊ शकते, तर बघा एकतर फेब्रुवारीच्या एंडिंग पर्यंत जाहिरात येऊ शकते किंवा मार्चच्या स्टार्टिंग पर्यंत जाहिरात येऊ शकते. आता ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्यांनी सिरियसली मनावरती घ्या आणि ज्याला टिंगळ टवाळ्या करायच्या आहेत, ज्याला कुठल्याही प्रकारची पोलीस भरतीची तयारी करायची नाहीये त्याने नाही केली तर कोणाचं बापाचं जात नाहीये. पण ज्या विद्यार्थ्यांना खरोखर अंगामध्ये खाकी वर्दी मिळवायचं आहे तयारीला लागा मित्रांनो, हालचाली सुरू झालेल्या आहेत आणि एकदा का पोलीस भरती निघाली तर प्रोसेस ही देखील फास्ट होऊन जाते. कधी कधी असंही होऊन जातं, पोलीस भरती येते कधी आणि निघून जाते कधी हेही मुलाला कळत नाही आणि छोट्या छोट्या चुका करतात आणि एक एक दोन दोन मार्काने परत राहून जातात. बघा, अशी वेळ तुमच्यावरती यायला नाही पाहिजे. तुमची जर खरोखर तयारी असेल की एखाद्या मार्काने तुम्ही राहून जाल, अशी वेळ तुमच्यामध्ये यायला नाही पाहिजे. तयारी केली, परफेक्ट तयारी करा, शक्यतोवर पहिल्याच प्रयत्नामध्ये यश कसं मिळवता येतील याच्याकडे लक्ष द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही 2 वर्ष 3 वर्षापासून एक एक दोन दोन मार्काने राहतायत, पण तुमच्या मागचे पोरं येऊन 19 वर्षाचे पोरं, नुकतीच 19 वर्षाचे पोरं, 18 वर्षाचे पोरं पोलीस झालेले आहेत, हे सुद्धा इतिहास आहे. मग तुम्ही विचार करा, तुम्ही एक एक दोन दोन मार्काने का राहून जातात? अगोदर दुसऱ्यांमध्ये चुका शोधण्यापेक्षा स्वतःमध्ये चुका शोधा. मी कुठं कमी पडतोय, माझं काय चुकतंय. पोलीस भरती एक असा क्षेत्र आहे ज्यामध्ये कितीही कॉम्पिटिशन असलं तरी जागा भरपूर असतात. इतर क्षेत्रामध्ये जागा खूप कमी असतात, कॉम्पिटिशन तेवढाच असतो, परंतु पोलीस भरती एक असा क्षेत्र आहे ज्यामध्ये जागा देखील भरपूर असतात आणि यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचे. दोघं इव्हेंटमध्ये तुम्हाला परफेक्ट व्हायचंय, तुम्हाला ग्राउंडमध्ये पण परफेक्ट व्हायचंय, तुम्हाला अभ्यासामध्ये पण तेवढाच परफेक्ट व्हायचं आहे. आणि आपल्या ऑनलाईनच्या विद्यार्थ्यांसाठी आज मी 100 मार्काचा पेपर देणार आहे. सर्वांनी कंपल्सरी सोडवायचा आहे आणि तुम्हाला किती मार्क आले ते कमेंटमध्ये कमेंट करायचं आहे. मग पेपर तुम्ही एकतर टेलिग्रामला पण तुम्हाला अवेलेबल होऊन जाईल किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील तुम्हाला मिळाला जाईल. त्यासाठी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करून घ्या. आज पेपर तुम्हाला मिळणार आहे, संध्याकाळपर्यंत तुम्हाला स्पष्टीकरण देखील भेटून जाईल आणि फ्रीमध्ये आहे, त्याचा उपयोग करा. आणि हा, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचा ऑफलाईन पद्धतीने तयारी करून घ्यायची आहे त्यांनी Umang Career Academy Thane या ठिकाणी संपर्क साधा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. ज्याला ऑफलाईन पद्धतीने तयारी करायची ते बिनधास्त तयारी करू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.